नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत जिभेची चव वाढवणारी चिंच गुळाची आमटी. दररोज आपल्याला वरण भात तीच तीच आमटी खाऊन कंटाळा येतो, अशा वेळी आपण ही चिंच गुळाची आमटी करू शकतो. 4 घास जास्तीत जेवाल इतके ही चिंच गुळाची आमटी चवीला छान होते. इथं मी भांड्यामध्ये 1 कप तूर डाळ स्वच्छ निवडून धुवून घेतलेले आहे. 2 वेळा पाण्याने धुवून घेतले आणि तूर डाळ बुडेल एवढं मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. तूर डाळीच्या वर 1 इंच राहील एवढं पाणी घातलेलं आहे. आणि आता आपण ही डाळ कुकरला लावून मीडियम फ्लेमवर 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊया आणि त्यानंतर पुढची तयारी करूया. आमटी फोडणीला घालण्यासाठी इथं मी गॅसवर कढई गरम करत ठेवले आणि कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम करून घेतलंय. यामध्ये आपण 1 टीस्पून राई घालायची. राई छान फुलू द्या. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवलेली आहे आणि राई फुलल्यानंतर 1 टीस्पून जिरं घालायचं आहे. जिरं पण थोडंसं फुलू द्या. आणि यानंतर 5 ते 6 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. तिथं मी लसूण ठेचून घेतलेला आहे, तुम्ही बारीक चिरून घेतला तरीही चालेल. लसणीला हलका सोनेरी रंग येऊ द्या. तुम्हाला फोडणीमध्ये जर लसूण आवडत नसेल तर नाही घातला तरीही चालेल, पण लसूण घातल्यामुळे आमटीला अजून छान चव येते. आता आपण यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालूया. थोडा वेळ मिक्स करून घेऊया. आता आपण गॅसची फ्लेम लो करायची, म्हणजे बाकीचे साहित्य करपणार नाहीत. पाव टीस्पून हिंग घालायचा, पाव टीस्पून हळद घालायची, 1 टीस्पून धणे पावडर, अर्धा टीस्पून जिरं पावडर दोन्ही एकाच भांड्यात घेतली होती आणि 1 टीस्पून गोडा मसाला घालायचा आहे आणि 1 टीस्पून घरगुती लाल तिखट घालायचा आहे. गोडा मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला घातला तरीही चालेल. आता आपण लो फ्लेमवर अगदी थोडा वेळ हे मसाले परतून घेऊया, म्हणजे ते करपणार नाहीत. मसाले परतून झाले की यानंतर आपण यामध्ये अर्धा कप पाणी घालूया आणि आता या पाण्याला थोडा वेळ उकळी येऊ द्या. बघा, याला मस्त उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये उकडून घेतलेली डाळ घालायची आहे. डाळ उकडल्यानंतर थोडीशी मी चमच्याने घोटून घेतले, पण अगदी पिठल्यासारखी बारीक केलेली नाहीये. मला डाळीचं थोडंसं जाडसर टेक्स्चर आवडतं. आता आपण डाळ फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. डाळ फोडणीमध्ये मिक्स केल्यानंतर तुम्ही बघू शकता आमटी अजून थोडीशी दाटसर आहे, म्हणून यामध्ये आपण गरम पाणी घालायचं आहे. ज्या कुकरच्या डब्यामध्ये मी डाळ उकडून घेतली होती त्यात थोडंसं पाणी घालून ते पाणी मी यामध्ये घातलेलं आहे आणि गरजेनुसार आपण यामध्ये पाणी घालायचं आहे, पण पाणी घालताना गरमच घालायचं आहे, म्हणजे आमटी छान मिळून येते, डाळ आणि पाणी वेगळं होत नाही. आता आमटी तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ आवडत असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालायचं आहे. आमटी अजून आपल्याला 5-6 मिनिटं उकळून घ्यायची आहे, त्या अंदाजानुसार पाणी घालायचं. आमच्याकडे आमटी किंवा वरण थोडंसं घट्टसरच आवडतं, म्हणून मी खूप जास्ती पाणी घातलेलं नाही आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि यानंतर आपण यामध्ये 2 टेबलस्पून इतका चिंचेचा कोळ घालायचा. चिंचेचा कोळ पातळ आहे म्हणून मी 2 टेबलस्पून घातलेला आहे. चिंच मी अर्धा पाऊण तास आधी गरम पाण्यात भिजत घातली होती आणि त्यानंतर कुस्करून त्याचा मी कोळ तयार करून घेतलेला आहे आणि कोळ मी चाळणीने गाळून घेतलेला आहे, म्हणजे त्यामध्ये सालं वगैरे जाणार नाहीत. यानंतर आपण यामध्ये 1 टेबलस्पून गूळ घालायचा आहे. गूळ आधीच किसून ठेवलेला होता म्हणून मी बारीक गूळ घातलेला आहे. तुम्ही गुळाचा खडा घातला तरीही चालेल, कारण तो सहज विरघळला जाईल.
आणि यानंतर आपण यामध्ये 2 टेबलस्पून खोवून घेतलेलं ओलं खोबरं घालायचं आहे. तुम्हाला जर आमटीमध्ये खोबरं आवडत नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. बारीक खोवलेलं घालायचं म्हणजे ते मिळून येतं. आता आपण हे सगळे साहित्य पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया आणि आमटीला उकळी येण्याची वाट पाहूया. बघा, आमटीला मस्त अशी उकळी आलेली आहे. एक वेळ आपण तळापासून ढवळून घेऊया. आता तुम्ही आमटीची चव घेऊन बघू शकता आणि गरजेनुसार यामध्ये गूळ किंवा चिंचेचा कोळ घालू शकता. आता आपण गॅसची फ्लेम मिडियम करूया आणि आमटी अजून 5-6 मिनिटं छान उकळून घेऊया. जितकी तुम्ही ही आमटी उकळून घ्याल तितकी आमटीची चव अजून वाढते. 5-6 मिनिटं आमटी अजून शिजवून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता आमटीला रंग देखील सुरेख आलेला आहे. आणि बघा, आमटी मी इतकी दाटसर ठेवलेली आहे. आमच्याकडे आमटी किंवा वरण नेहमी इतकं दाटसरच लागतं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घट्ट किंवा सैलसर ठेवू शकता. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि आता आपण यामध्ये कोथिंबीर मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम बंद करायची. कोथिंबीर मिक्स करून झाले की आपली गरम गरम चिंचगुळाची आमटी सर्विंगसाठी तयार आहे. अशीच तुम्ही पेलाभर पिऊ शकता, चवीला अप्रतिम लागते. गरम गरम चिंचगुळाची आमटी आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. या आमटीसोबत तुम्ही भात, भाकरी, चपाती काहीही खाऊ शकता. अशाच पद्धतीने ही चिंचगुळाची आमटी तुम्ही घरी नक्की करून बघा. तुम्हाला आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा.
आज आपण करणार आहोत जिभेची चव वाढवणारी शेवग्याच्या शेंगांची आमटी किंवा तिखट डाळ देखील म्हणू शकता. आमटी करण्यासाठी इथं मी कुकरच्या डब्यामध्ये 1 कप डाळ घेतलेली आहे. बघा, अर्धी मूग डाळ आणि अर्धी तूर डाळ घेतलेली आहे. दोन्ही डाळी मिक्स करून घेतल्या म्हणजे आमटी छान मिळून येते. तुम्हाला फक्त तूर डाळीची आमटी करायची असेल तर तशीही करू शकता. डाळ मी आधी स्वच्छ निवडून घेतली, पाखडून घेतली आणि आता आपल्याला ही डाळ 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ बुडेल एवढं पाणी घालायचं आणि हाताने चोळून डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. 2-3 वेळा डाळ मी स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर डाळीच्या वर 2 इंच राहील इतकं मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. इथं मी एक लहान टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. आता हा तयार डबा कुकरमध्ये ठेवून मीडियम फ्लेमवर तुम्ही कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करून डाळ उकडून घेऊ शकता किंवा अशीच पातेल्यामध्ये उकडून घेतली तरीही चालेल. आमटी फोडणीला घालण्यासाठी इथे मी गॅसवर कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल चांगलं गरम करून घेतलं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम केलेली आहे आणि यामध्ये 1 टीस्पून राई घालायची आहे. राई छान फुलू द्यायची म्हणजे फोडणी छान बसते. आता आपण अर्धा टीस्पून जिरं घालायचं आहे आणि यानंतर 5 ते 6 ठेचलेल्या लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. तुम्ही लसूण बारीक चिरून घातला तरीही चालेल. लसणीला हलका सोनेरी रंग येऊ द्या. खूप जास्त लसूण करपवायची नाहीये, नाहीतर मग आमटीची चव बिघडते. यानंतर आपण यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि पाव टीस्पून हिंग घालायचा. त्याआधी गॅसची फ्लेम लो करायची नाही तर मग हिंग करपला जातो. आता आपण यामध्ये एक लहान कांदा बारीक चिरून घालायचा आहे. तुम्हाला आमटीच्या फोडणीमध्ये कांदा घातलेला आवडत नसेल तर नाही घातला तरीही चालेल. बाकी पद्धत अगदी सेम ठेवायची आहे. कांदा आपण हलक्या सोनेरी रंगावर परतून घेऊया.
कांदा थोडा वेळ परतून झाला की यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. फोडणीमध्ये कोथिंबीर घातली म्हणजे आमटीला छान चव येते. आता आपण कोथिंबीर पण थोडा वेळ परतून घेऊया. बघा, फोडणी मस्त परतली गेली आहे. कांदा पण अगदी छान सोनेरी रंगावर भाजला गेलेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम लो करूया आणि बाकी मसाले यामध्ये घालूया. पाव टीस्पून जिरा पावडर घातलेले आहे आणि 1 टीस्पून धणे पावडर, पाव टीस्पून हळद, अर्धा टीस्पून गरम मसाला आणि 1.5 टीस्पून लाल तिखट घालायचं आहे. गरम मसाल्याऐवजी तुम्ही गोडा मसाला घातला तरीही चालेल. आता आपण सगळे मसाले यामध्ये मिक्स करूया आणि थोडा वेळ परतून घेऊया. मसाले परतून झाले की आता आपण यामध्ये जवळपास अर्धा तांब्या इतकं पाणी घालूया. आपल्याला शेवग्याच्या शेंगा शिजवून घ्यायच्या आहेत. आता आपण यामध्ये शेवग्याच्या शेंगा घालूया. बघा, शेवग्याच्या शेंगा मी आधीच निवडून साफ करून घेतलेल्या आहेत. शेवग्याच्या शेंगा कशा साफ करायच्या हे मी आधीच्या रेसिपीजमध्ये दाखवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता जवळपास 1.5 ते 2 इंचाच्या एवढे मी शेवग्याच्या शेंगांचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि शक्य तितके दोर काढलेले आहेत. आता आपण एक वेळ चमच्याने मिक्स करून घेऊया. बघा, शेवग्याच्या शेंगांचे आपण शक्य तितके दोर काढल्यामुळे शेवग्याच्या शेंगा लवकर शिजल्या जातात, म्हणून आपण मीडियम फ्लेमवर 5 ते 6 मिनिटच आधी आपण या शेंगा शिजवून घेणार आहोत. मी शेंगा वेगळ्या शिजवून घेतलेल्या नाही आहेत, कारण आपण अशा शेंगा मसाल्यामध्ये शिजवल्या म्हणजे मसाल्यांची चव अगदी शेंगांमध्ये छान उतरली जाते आणि आमटी देखील चवीला छान लागते. आता आपण फक्त शेवग्याच्या शेंगांना लागेल एवढंच मीठ यामध्ये घालूया आणि गॅसची फ्लेम मीडियम करून 5 ते 6 मिनिटं शेवग्याच्या शेंगा छान शिजवून घेऊया. बघा, 5-6 मिनिटं मी शेवग्याच्या शेंगा मसाल्यांमध्ये अगदी छान शिजवून घेतलेल्या आहेत. शेवग्याच्या शेंगा अर्धवट शिजल्या आहेत, पूर्ण शिजलेल्या नाही आहेत. एक वेळ आपण चमच्याने तळापासून ढवळून घ्यायचं आहे आणि आता आपण यानंतर आपण जी उकडून घेतली होती डाळ ती यामध्ये घालायची आहे. बघा, डाळ अगदी चांगली शिजली गेलेली आहे. त्यानंतर मी हलकीशी चमच्याने घोटून घेतली आहे. डाळ घोटून मी अगदी बारीक केलेली नाही आहे, पिठल्यासारखी करायची नाही आहे, नाहीतर मग तिची चव बिघडली जाते. आता आपण यामध्ये डाळ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता डाळ अगदी अजून घट्ट आहे, म्हणून आपल्याला यामध्ये पाणी घालावं लागेल. बाजूच्या बर्नरवर मी पाणी गरम करत ठेवलं होतं, तेच पाणी आपण यामध्ये घालायचं आहे. नेहमी आपण वरण करताना किंवा आमटी करताना जे जास्तीचं पाणी घालतो ते गरमच घालायचं आहे. बघा, आपण आमटीसाठी शिजवून घेतलेली डाळ घट्ट आहे, म्हणून यामध्ये आपण गरजेनुसार गरम पाणी घालायचं आहे. आमटी जशी तुम्हाला घट्ट किंवा सैलसर आवडत असेल त्यानुसार पाणी घालायचं आहे. आपल्याला ही आमटी अजून 5-6 मिनिटं शिजवून घ्यायची आहे, त्यामुळे आधीच आपण गरजेनुसार पाणी घालायचं आहे. पुन्हा पुन्हा सारखं पाणी घालायचं नाही आहे, नाही तरीसुद्धा मग आमटीची चव बिघडली जाते. बघा, आताच मी गरजेनुसार पाणी घातलेलं आहे.
गरम पाणी घातल्यामुळे काय होतं, जेव्हा डाळ आपण गॅस बंद करतो आणि थोडीशी थंड होते तेव्हा डाळ आणि पाणी वेगळं न राहता डाळ अगदी छान मिळून येते. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. आधी आपण शेवग्याच्या शेंगा शिजवताना मीठ घातलं होतं, त्या अंदाजानेच आता मीठ घालायचं आहे. पुन्हा एक वेळ आपण मिक्स करून घेऊया. बघा, आपण यामध्ये गरम पाणी घातल्यामुळे याला लगेचच उकळी आलेली आहे. एक वेळ तळापासून ढवळून घेऊया, कारण आमटी बरीचशी घट्ट आहे, डाळ तळाशी जाऊन करपू शकते, म्हणून थोड्या थोड्या वेळाने अशा पद्धतीने ढवळत राहायचं आहे. आता आपण मीडियम फ्लेमवर 5 ते 6 मिनिटं अजूनही आमटी शिजवून घेऊया, म्हणजे शेवग्याच्या शेंगांची चव आमटीमध्ये अगदी छान उतरली जाईल. बघा, पुन्हा 5-6 मिनिटं मी आमटी शिजवून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता आमटीला रंग देखील सुरेख आलेला आहे. पाहूनच खावी वाटते इतकी ती छान झाली आहे. मस्त सुगंध देखील सुटलेला आहे आणि आपल्या शेवग्याच्या शेंगा देखील छान शिजल्या गेल्या आहेत, त्या आमटीमध्ये अजिबात विरघळलेल्या नाही आहेत. बघा, मी आमटीची अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे, इतकी दाटसर आमटी ठेवलेली आहे. आमच्याकडे अशीच दाटसर आमटी किंवा वरण लागतं. तुम्हाला जशी आवडत असेल त्यानुसार तुम्ही सैलसर किंवा घट्ट ठेवू शकता. आता आपली शेवग्याच्या शेंगांची आमटी सर्विंगसाठी तयार आहे. तुम्हाला आवडत असेल तर वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घाला. फोडणीमध्ये कोथिंबीर घातली होती म्हणून मी पुन्हा घालत नाहीये. गरम गरम शेवग्याच्या शेंगांची आमटी सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. या आमटीसोबत तुम्ही भात, भाकरी, चपाती काहीही खाऊ शकता किंवा पेलाभर सूप म्हणून अशीच पिऊ शकता. चवीला अप्रतिमच लागते. अशाच पद्धतीने शेवग्याच्या शेंगांची आमटी तुम्ही घरी नक्की करून बघा, तुम्हाला ती नक्कीच आवडेल आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.